नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. सातारा जिल्ह्यातील कास रस्त्यावरील अनधिकृत बांधकामामध्ये या संदर्भात जनहित याचिका मान्य हरित न्यायालय पुणे या ठिकाणी दाखल केली होती. माझे वकील ॲडव्होकेट आसिम सरोदे आणि ॲडव्होकेट श्रिया आवले यांच्यामार्फत ही सदरची केसच्या तारखा सुरू आहेत. मागच्या मंगळवारी झालेल्या तारखेच्या सुनावणीमध्ये या न्यायालयाने दिलेला निर्णय असा आहे की संबंधित जो अहवाल जिल्हाधिकारी कार्यालय सातारा यांच्याकडून दाखल झाला होता, त्याच्यावरती ठप्पा ठेवण्यात आलेला आहे आणि पर्यावरण विभागाच्या अधिकाराची स्वाक्षरी नव्हती. हॉटेलचा आणि घर यामध्ये चुकीची आणि गोंधळाची नोंद ठेवलेली आहे. SR 47 आणि F 52 संदर्भात विसंगती आहे. या सर्व पार्श्वभूमीवर न्यायालयाने संयुक्त समितीची पुनर्रचना करण्याची आणि नोडल एजन्सी बदलण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार जिल्हाधिकारी कार्यालयाकडून आता अहवाल घेण्याऐवजी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजे MSRDC यांना नियुक्ती केलेली आहे आणि ही नोडल एजन्सी आता 2 महिन्यामध्ये अहवाल सादर करणार आहे. त्यामुळे या सुनावणीकडे सर्व सातारकरांचं लक्ष लागलेलं आहे.